नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकीची मतमोजणी 21 डिसेंबरपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. त्यामुळे ईव्हीएमच्या सुरक्षेसाठी उच्च दर्जाची सुरक्षा यंत्रणा, स्ट्रॉंग रूमची दर 2 तासाला करावी लागणारी तपासणी यासह विविध कामांचा ताणतणाव पोलीस आणि निवडणूक यंत्रणेवर वाढलाय. तर दुसरीकडे मतमोजणी पुढे ढकलण्याच्या निर्णयावरून राजकीय क्षेत्रातही अनेक आरोप होऊ लागलेत.
राज्यातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीसाठी मंगळवारी मतदान झालं. त्याची मतमोजणी आज म्हणजे बुधवारी होणार होती, पण नागपूर खंडपीठाच्या आदेशामुळे आता ही मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे मतदान बंदिस्त असलेली सर्व ईव्हीएम मंगळवारी रात्री कडेकोट बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आली आहेत. त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी पोलीस आणि जिल्हा प्रशासनावर आहे. या स्ट्रॉंग रूमच्या तपासणीसाठी रोज वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि निवडणूक अधिकाऱ्यांना दर 2 तासांना पाहणी करावी लागते. स्ट्रॉंग रूम परिसरात जादा सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. पोलिसांचा 24 तास खडा पहारा असून स्ट्रॉंग रूमची पाहणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना तिथल्या हालचाल रजिस्टरमध्ये नाव आणि सही करणं बंधनकारक आहे. जवळपास अजून 18 दिवस ईव्हीएम सांभाळण्याची जबाबदारी आल्यानं पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी तणावाखाली राहणार आहेत. दुसरीकडे मतमोजणी लांबणीवर पडल्याच्या कारणावरून राजकीय क्षेत्रातही अनेक आरोप होऊ लागले असून ईव्हीएममध्ये छेडछाड होऊ शकते या आरोपाला नव्यानं फोडणी मिळाली आहे.